नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 46 नंबरचं सेशन कसं सोडवायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम ब्राउझरचं लॉग इन करा इराच्या. मी डायरेक्टली या ठिकाणी लॉग इन करतोय आणि सेल्फपाथ लर्निंगवरती येतोय. तुम्ही पॉवर पॉईंट फाईल्स रिनेम करू शकता, याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. तुम्हाला जेव्हा टेक्स्ट फॉर्मॅट करायचं असेल तेव्हा तुमच्या डॉक्युमेंटमध्ये रिकामी जागा व रिकामी जागा तुम्ही चेंज कराल तर तुम्ही फॉन्ट स्टाईल, फॉन्ट साईज तुम्ही चेंज कराल. स्लाइडमध्ये पिक्चर इन्सर्ट करण्यासाठीच्या योग्य स्टेप्स तुम्हाला सांगायच्या आहे, तर तुम्हाला इन्सर्टला जाऊन पिक्चर्स निवडायचा आहे. टेक्स्ट अलाइन करण्यासाठी रिकामी जागा ग्रुप निवडू. टेक्स्ट जर आपल्याला अलाइन करायचे असतील तर ऑप्शन सीच आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. शेवटचा प्रश्न सेल्फपाथमधला, तुम्ही स्लाइडमध्ये टेबल इन्सर्ट करू शकत नाही, इथं आन्सर आपल्याला चुकीचं द्यायचं आहे. आपण स्लाइडमध्ये टेबल इन्सर्ट करू शकतो. Next, knowledge check, okay, start exam. भूगोलाच्या धड्याचे PPT केल्याने काय साध्य होतं? तर शिक्षकाला धडा शिकवण्यास मदत होते आणि शिक्षकाला वेळेचं मॅनेजमेंट करता येते किंवा त्याची मदत होते. जेव्हा तुम्ही एखाद्या स्लाइडमध्ये टेक्स्ट बॉक्स किंवा चित्र इन्सर्ट करता तेव्हा प्रेझेंटेशनच्या उजव्या बाजूस एक टॅब किंवा पेन ओपन होते, त्याला आपण काय म्हणत असतो? तर या ठिकाणी आपण डिझायनर टॅब किंवा पेन आपण असं त्याला बोलत असतो. ज्यामधून पिक्चर इन्सर्ट करू शकतो असे पुढीलपैकी कोणते पर्याय उपलब्ध असतात? एक स्टॉक इमेजेस आणि डिव्हाइसमधून कम्प्युटरमधून आपण त्याला घेत असतो. तुमची मैत्रीण इतिहासाची शिक्षिका आहे, तिचा पहिला जॉब असल्यामुळं तिला कसे शिकवावे, पुढील क्लास कसा प्लॅन करावा याबाबत तुमची मदत हवी. तुम्ही तिला काय सुचवणार त्या ठिकाणी? तर आपण लेसन प्लॅन किंवा प्लॅनर तयार करण्यास त्याला मदत करणार. जिथून पुष्कळ टेम्पलेट्स आढळतील असा प्लॅटफॉर्म समजून घेण्याची तुमच्या मित्राची इच्छा आहे, तर पुढीलपैकी अशा प्लॅटफॉर्मचा पर्याय आपल्याला निवडायला मदत होऊ शकतो. तर आपल्याला ए, त्यानंतर बीचा एक पर्याय आपल्याला त्या ठिकाणी निवडता येईल आणि त्यानंतर आपल्याला सीचा सुद्धा एक पर्याय निवडता येईल. सेव्ह बटनावरती टॅब आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेकचे काही प्रश्न समजून घेतले. आता आपण जातोय गायडेड do it your सेल्फला. स्टार्ट बटनावरती क्लिक करतो. त्यातला पहिला प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 3 मध्ये जो टेबल दिलाय त्याला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला जो शेडिंग कलर आहे तो त्याचा कलर बदलायचा. म्हणजे टेबलला क्लिक करायचं, डिझाईनला जायचंय, शेडिंगला यायचंय, रेड कलर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. पूर्ण टेबलला आपल्याला रेड कलर असा घ्यायचा आहे आणि बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 2, पिक्चर्स घेऊन दाखवायचा आहे. पिक्चरवर खूप वेळेस प्रश्न आलेले, कसा घ्यायचा आहे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. इन्सर्टला जायचंय, तुम्हाला पिक्चरला क्लिक करायचंय, एक पिक्चर्स निवडायचा आहे, इन्सर्ट बटनाला टॅप करायचंय, सबमिट करायचंय. रिपीट एकदा तोच प्रश्न आपण सॉल्व्ह करू.
इन्सर्टला जायचं आपल्याला, पिक्चर्स, एक पिक्चर्स निवडायचा आहे, इन्सर्ट टॅबला क्लिक करायचं आहे, सबमिट करायचं आहे. नंबर 3, नवीन ब्लँक स्लाइड घेऊन दाखवायची. हा प्रश्न पण खूप वेळेस रिपीट आता झालेला आहे. आपण डायरेक्टली न्यू स्लाइडला जातो, ब्लँक स्लाइडला टॅप करून सबमिट करतोय. पिक्चर्स घेऊन दाखवायचा परत 4 नंबरच्या प्रश्नामध्ये. इन्सर्टला जायचंय, पिक्चरला टॅप करायचं, एक पिक्चर्स आपल्याला निवडायचा, इन्सर्ट टॅबला क्लिक करून सबमिट करायचं आहे. दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आहे आणि एक प्रूफ हब्स नावाचा टेक्स्ट आपल्याला एडिट करायचा आहे, म्हणजे टाईप करायचा आहे. पहिले इन्सर्टला जाऊ आपण, नेक्स्ट टेक्स्ट बॉक्स, टेक्स्ट box असा ओढून घेऊ. जो शब्द त्यांनी सांगितला तो शब्द एकतर तुम्ही कॉपी पेस्ट करा किंवा टाईप करा, हरकत नाहीये. आपण या ठिकाणी शब्द कॉपी पेस्ट करतोय, नेक्स्ट सबमिट करतोय. अशा पद्धतीनं आपण 46 नंबरच्या सेशनचं guided do it yourself समजून घेतलंय. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. त्यातला पहिला प्रश्न आहे, पॉवर पॉईंट वापर करताना आणखीन एक थीम प्रदान करतो, तुम्हाला आवडणारी थीम तुम्ही निवडू शकता. आता दिलेल्या सादरीकरणावर मॅडिसन नावाची एक थीम्स आपल्याला लागू करायची आहे. मग आपल्याला डिझाईनला जायचं आहे, मोर थीमचा हा जो पर्याय आहे त्याला ओपन करायचा आहे आणि या ठिकाणी जी थीम्स दिली आहे ती मॅडिसन नावाची थीम्स आहे, त्यावरती तुम्हाला टॅप करायचं. वाचनीय फॉन्ट आकार फॉन्ट रंग वाचकाचे लक्ष वेधून घेऊ शकतात. आता तुम्ही प्रेझेंटेशनवर काम करतात, तुम्हाला what R words हा मॅप्स निवडलेल्या मजकुराचा फॉन्ट आकार बदलायचा आहे, तर तुम्हाला 51 हा फॉन्ट घ्यायचा आहे, म्हणजे साईजला तुम्हाला जायचं आहे. अशा पद्धतीनं 46 नंबरच्या सेशनमधलं आपण सिम्युलेशनचा प्रश्न 2 समजून घेतले. सेशन कंप्लीशनला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. 4 सामान्य प्रकारच्या फायली म्हणजे दस्तऐवज files, worksheet file, database file हे प्रेझेंटेशनच्या फाईल्स असतात. उत्तर याचं आपल्याला बरोबर द्यायचं आहे. सर्वात मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे ऑडिओ इनपुट डिव्हायसेस म्हणजे काय, तर मायक्रोफोन्स. ज्या कीबोर्डवर ॲरो असतात त्यांना असे म्हणलं जातं, तर इथं नेव्हिगेशन कीज आपल्याला बोलायचं आहे. जर RAID खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य चुकीचे आहे, तर one high capacity hard disk drive हे एक सेंटेन्स त्यांच्याबद्दल चुकीचं आहे. म्हणजे आपल्याला सेशन कंप्लीशनचे 4 प्रश्न समजले. 46 नंबरचं तुम्हाला सेशन अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 47 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.